साताऱ्यातील सदर बाजार परिसरामध्ये तस्कर जातीचा सर्प पकडण्यात आला आहे. आबा क्षीरसागर यांनी हा सर्प पकडला असून अतिशय देखणा असणारा हा सर्प त्यांनी नंतर नैसर्गिक अधिवासात सोडला.
चालतं चालतं, ठीक आहे. देऊ उद्या मग, काय अडचण नाही. मी पैसे काढून ठेवतो.
तुझा मगाशी फोन आला का? तुझा फोन आला ना, गाडी होतो म्हणलं परत फोन करावा तुला. मला माहिती लाईट गेली म्हणून तू फोन केलायस हे मला माहित होतं.
सदर बाजारमध्ये.
काय?
नमस्कार, मी सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर. तर नेहमी आपण आपल्या चॅनलवर बघत असता, तसंच आपल्याला हा एक साप पकडलेला आहे. हा तस्कर जातीचा साप आहे. हा बिनविषारी साप असून साधारणतः 4.5 ते 5 फुटाचं हे जनावर आहे. हे जनावर आपल्याला सदर बाजारमध्ये रियासत सायकल मार्ट म्हणून सायकलचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये हा साप आढळलेला आहे. साधारणतः 4.5 ते 5 फुटाचा अत्यंत आकर्षक असा हा साप आपल्याला सापडलेला आहे. तो साप आपण लवकरच नैसर्गिक अधिवासात सोडून देणार आहोत. धन्यवाद.